वसतिगृहात शिक्षण घेणाऱ्या 13 वर्षाच्या मुलावरील अनैसर्गिक अत्याचाराचा प्रकार दडवून ठेवल्याप्रकरणी नेवासा फाटा येथील त्रिमूर्ती पावन प्रतिष्ठानचा संस्थाचालक, प्राचार्य यांच्यासह 5 जणांविरुद्ध नेवासा पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. नेवासा येथील जिल्हा आणि सत्र न्यायालयाने याबाबत पोलिसांना आदेश दिला. त्रिमूर्ती प्रतिष्ठानचा संस्थाचालक प्राचार्य सोपान बाजीराव काळे, विजय विलास मगर, रामेश्वर अंकुश खंडागळे, अरुण बन्सी डोळसे अशी आरोपींची नावे आहेत. त्रिमूर्ती प्रतिष्ठानच्या वसतिगृहात शिकणाऱ्या मुलाला भेटण्यासाठी आरोपी चंद्रकांत वारणे 2 ऑगस्ट 2013 रोजी आला होता. त्यावेळी त्याने मुलाच्या मित्रावर अनैसर्गिक अत्याचार केला. हा प्रकार पीडित मुलाने रेक्टर आणि शिक्षकांना सांगितला, मात्र त्यांनी दुर्लक्ष केले. घरी गेल्यावर मुलाने पालकांना हा प्रकार सांगितला. पालकांनी संस्थेत चौकशी केली असता त्यांना उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली. त्यामुळे पालकांनी नेवासा पोलिसात फिर्याद दिली. जिल्हा आणि सत्र न्यायालयाने आरोपी वारणे याला 7 वर्षांची शिक्षा दिली. संस्थेची बदनामी होऊ नये म्हणून हा प्रकार दडपण्याचा प्रयत्न केल्याचा ठपका ठेवत जिल्हा आणि सत्र न्यायालयाच्या आदेशानुसार नेवासा पोलीस ठाण्यात 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय.
दिनांक 11/8/2013 रोजी यातील त्रिमूर्ती प्रतिष्ठानमध्ये शिक्षण घेत असलेला पीडित बालक याच्यावर चंद्रकांत ज्ञानेश्वर बारणे याने अनैसर्गिक लैंगिक अत्याचार केल्यावरून त्याच्याविरुद्ध कलम 377 आणि पोस्कोनुसार गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्यामध्ये तत्कालीन पोलीस निरीक्षक PI Aghav साहेब यांनी तपास करून दोषारोपपत्र कोर्टात दाखल केले. सदर केस कोर्टात चालल्यानंतर यातील चंद्रकांत बारणे यांना 7 वर्षाची सजा आणि 30,000 रुपये दंड झालेला आहे. या केसच्या दरम्यान कोर्टाच्या असे निदर्शनास आले की या पीडित मुलावर लैंगिक अत्याचार झाल्यानंतर जवळजवळ 15 दिवस या संस्थेतील संस्थाचालक, प्राचार्य, रेक्टर, वर्ग शिक्षक यांनी त्यांना सदरची बाब माहिती असतानाही ती बाब संस्थेची बदनामी होऊ नये म्हणून दाबून ठेवली, पोलिसांना कळवली नाही आणि त्यांनी त्यांच्या स्तरावर सुद्धा काही कारवाई केली नाही. म्हणून माननीय कोर्टाने या सर्वांविरुद्ध पॉस्को कलम 19 व 21 नुसार गुन्हा दाखल करून तपास करण्याचे आदेश दिल्यावरून या सर्वांविरुद्ध दिनांक 2/7/16 रोजी आमच्या नेवासा पोलीस स्टेशनला पॉस्को कलम 19 आणि 21 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास PSI Jambhale साहेब हे करत आहे.
वृत्तसंकलन विभाग, सी 24 तास, अहमदनगर.